मुलांचे वडील त्या दारूमुळे मरण पावले आणि तिथेच तेवढ्याच दिवसात त्या आईला कळलं की आपल्याला ब्लड कॅन्सर आहे. त्या आईला चिंता पडली महाराज की आता माझ्या मुलाबाळांचं कसं होईल, त्यांना कोण सांभाळेल, त्यांचे वडील पण नाही, मी काय करू. म्हणून ते आई तिच्या वडिलांना म्हणजे मानलेल्या वडिलांना बोलावते आणि बोलावून त्यांना हे सर्व घटना सांगते की बाबा माझा जीव जाणार आहे हो, मी काही दिवसाचीच मानली, पण माझ्या लेकरांचं कसं होईल हो बाबा, त्यांना कोण सांभाळेल हो? माझा मी गेल्यावर त्यांचं कोणीच नाही हो. एक दोन वर्षाची मुलगी आहे, दोन मुलं आहेत आणि एक मुलगी हो, कोण सांभाळेल तिला. त्यावेळेला ते वडील त्या मुलीला सांगतात, बाळा माझ्याजवळ एक युक्ती आहे, मी तसं सांगते तसं तू कर, तुझ्या बाळांना तुझ्या बाळांना तू दत्तक दे. आईला दोन दिवस लागते महाराज मन पक्क करायला, कारण काळीज दूर करत असताना आईचं मन भरतं. आणि आई आपल्या मुलांना आई वडिलां आई वडील देण्यासाठी शोधण्यासाठी जाते महाराज. एक मुलगी दोन वर्षाची मुलगी असते, ती डॉक्टरांकडे देते आणि ती लहान चिमुरडी दोन वर्षाची मुलगी खूप रडते महाराज. जेव्हा आईपासून ते दूर होते ना, खूप रडते. एक मुलगा बिझनेसमॅनला देते आणि एक मुलगी जे सर्वात मोठी असते त्या मुलीला ते आजी आजोबांकडे देते. बघा महाराज, आता या तिघांची सोय लागलेली असते, पण जो तिसरा मुलगा असते ना, तो मुलगा पायाने पांगळा असतो, म्हणून त्याला कोणीही घेत नाही, कारण तो अपंग असतो. तिथून काही दिवसानंतर आई आपल्या लेकरांना भेटायला जाते महाराज. आईचे फक्त दोन तीन दिवस राहिलेले असते, जसं तिला कळते की आपले दोन तीन दिवस राहिले, तशी ती आई त्या लेकरांना भेटण्यासाठी जाते महाराज.
आणि भेटायला जातो. किती सुंदर ती आई की त्या आईने त्या मुलाला जपून ठेवलं होतं महाराज. आज त्या मुलांना दुसऱ्याच्या हवाले द्यावं लागलं. आई प्रत्येक मुलाजवळ चालली महाराज आणि मुलाला मुलाला मिठीशी घेत आहे आणि खूप रडत आहे महाराज, खूप रडत आहे. मुलांची भेट घेऊन आई घरी आली आणि घरी आल्यानंतर रात्री जेव्हा त्या पांगळ्या मुलाला झोपू घालत होती ना, तेव्हा तिला वेदना व्हायला लागल्या. तशीच ते रडत पडत देवाजवळ गेली आणि देवाला म्हटले, देवा थोडा वेळ दे रे देवा, थोडा वेळ दे, माझ्या पांगळ्या मुलाचं मी काहीही सोय केलेली नाही रे, बस थोडा वेळ दे, मला त्याची सोय करू दे देवा, नंतर तू माझा जीव घेऊन घे रे. ऐक ना रे देवा, एवढं त्या मुलाचं काय होईल, कोण सांभाळेल, माझा जीव नको घेऊस रे, ऐक ना रे देवा, ऐक ना रे. पण नाही महाराज, ती आई तिथेच त्या मंदिराच्या पायरीवर मरण पावली. तो पांगळा मुलगा आला महाराज आणि आईला हलवायला लागला. आईला म्हणाला, आई तू उठ ना, काय झालं तुला, आई उठ ना ग, आई माझं काय होईल ग, आई आई उठ ना. बघा महाराज, मरताना सुद्धा त्या आईला आपल्या बाळाची काळजी असते की माझ्या बाळाचं कसं होईल. मरताना सुद्धा ते बाळाचं चिंतन करते महाराज. बघा ना, दुसऱ्या दिवशी सगळे मुलं आले महाराज, आई जवळ गेले, आईच्या देहाला बघायला लागले. ए आई, का आम्हाला सोडून सोडून गेलीस ग, उठ ना, बघ ना आम्ही तुला भेटायला आलो, आम्हाला तू जवळ नाही घेशील का, आई बघ ना ग. पण आई उठत नाही महाराज. म्हणून जोपर्यंत ती आई आपल्या जवळ आहे ना, तोपर्यंत त्या आईची किंमत करा, कारण आई गेल्यावर किंमत काही कामाची नाही महाराज. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. विठ्ठल विठ्ठल.